नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आहे सकाळची वेळ, तर देवपूजा करून घ्यायची आहे. तर देवपूजेसाठी मी आज सर्वात आधी दिवा लावून घेतला. दिव्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्याच्यानंतर तांदूळ टाकायचे, नंतर फूल वाहायची. सर्वात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर बघा, देवांना आंघोळ घालायची आहे आपल्याला. सर्वात आधी गणपती बाप्पांना आंघोळ घालायची आहे. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्व. श्री गणेशाय नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमः. कुलदेवताला, बाप्पाला, सगळ्या देवांवर पाणी ओतून घेतलं आहे. नंतर देवांना आपण धुवून घेऊया. कृष्णाला आंघोळ घालूया. कृष्णाला आंघोळ घालताना हा मंत्र बोलायचा बरं का. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र तुम्ही रोज 21 वेळा बोलून कृष्णाला आंघोळ घालायची आणि हे पाणी तुळशीला टाकायचं. बघा, 21, तुम्ही एक महिनाभर हे करून बघा, बघा तुम्हाला किती फरक जाणवेल. त्याच्यानंतर महादेवाला आंघोळ घालून येऊया. सर्वात आधी नंदीला आंघोळ घालायची, नंतर रुद्राक्ष आहे माझ्याकडे दोन रुद्राक्षांना, त्याच्यानंतर महादेवाला. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, शिवाय नमस्तुभ्यम. त्याच्यानंतर महादेवाची पिंड मी ठेवली. एक बेलाचं पान घेतलं, त्याच्यावर मी रुद्राक्ष ठेवलं. नंतर इथं नंदी ठेवला. त्याच्यानंतर बेलाचे पानं होते माझ्याकडे, ते मी महादेवाला वाहिली. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जाप करत श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि नंतर गणपती बाप्पाला मी दुर्वा वाहिली, नंतर हळद वाहिली. गणपती बाप्पाला गुलाल किंवा हळदच व्हायची असते, कुंकू लावायचं नसते. नंतर अक्षदा वाहिलं सर्वात प्रथम गणपती बाप्पाचं. नंतर कृष्णांना पण हळद वाहिली, कृष्णाला पण कुंकू लावायचं नसते. त्याच्यानंतर सगळ्या देवांना मी मग कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर कृष्णाला तुळस वाहत असते मी रोज. कृष्णाला तुळस वाहिली आणि इथं ज्ञानेश्वर महाराज आहे, त्यांना पण मी तुळस वाहिली. त्याच्यानंतर महादेवाला सुद्धा मी तांदूळ अर्पण केले. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत. त्याच्यानंतर अगरबत्ती वगैरे लावून घेतली मी. हे बघा, गणपती बाप्पा, कृष्ण भगवान, हे बाकीचे देव आहे, कुलदेवता आहे. तांदळात ठेवलेले लक्ष्मी गणपती आहे, कुलदेवतेचा कळस आहे, हे महादेवाची पिंड आहे आणि हे माता लक्ष्मीची मूर्ती आहे. अशी माझी देवपूजा आजची पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.